आपल्या प्रथेप्रमाणे गेल्या महिन्यात झालेल्या काही घडामोडी सांगणं गरजेचं आहे, ज्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण केल्या. त्यातलं एक माहिती अधिकारातनं ज्या गोष्टी समोर येतात त्यातलं एक उदाहरण म्हणजे 2 कोटी रुपये खर्च करून तत्कालीन खासदारांनी पुण्यामध्ये 11 ठिकाणी अत्याधुनिक ई टॉयलेट्स उभारली होती 2018मध्ये. महापालिका म्हणले आपल्याकडे पैसे जातात, उभा राहा. ती पेटंटेड टेक्नॉलॉजी होती. एक वर्ष त्यांनी मेंटेन करायचं आणि बांधायची. 2019-20 पर्यंत ते चाललं. नंतर त्यांनी हात वर केले त्या कंपनीनी आणि ती पेटंटेड टेक्नॉलॉजी असल्यामुळे दुसरं कोणीच हात घालेना आणि ते 2 कोटी रुपये आज रोजी ऑलमोस्ट पाण्यात गेल्यात जमा आहेत. आता महापालिका म्हणते आम्ही ते सगळी शिफ्ट करू आणि म्हणजे हे बोंबाबोंब झाल्यावर आणि कुठे करू तर म्हणे उद्यानांमध्ये ठेवू. म्हणजे डोक्याचा भाग किती कमी असावा. उद्यानांमध्ये सगळीकडे ऑलरेडी टॉयलेट्स आहेत. आता हे आणखीन नेऊन ठेवणार आहेत, कारण का ते वाया गेलं असं वाटायला नको, कुठेतरी लावलं आम्ही. त्याच्यानंतरचा एक त्याहीपेक्षा वाईट विषय आहे, तो म्हणजे शहरामध्ये महापालिका गरीब रुग्णांसाठी dialysis चे पैसे देते आणि dialysis ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे की ज्याच्या लोकांना आठवड्यातनं दोनदा तीनदा dialysis करून त्याच्यावर पैसे घालायला लागतात. महापालिका 2 लाख रुपयापर्यंत रिएम्बर्समेंट करते त्यांची शहरी गरीब योजनेतनं. याची फी किती असावी dialysis ची? काही हॉस्पिटल 3000 घेतात, काही 1350 घेतात, काही 1700 घेतात, काही 1900 घेतात. म्हणून गेल्या वर्षी महापालिकेच्याच आरोग्य विभागाने असं ठरवलं की हे चुकीचं आहे, याचं एक कुठेतरी रेट ठरला पाहिजे. मग एक समिती नेमली, त्या समितीने निर्णय केला, अतिशय अभ्यासपूर्वक निर्णय, सगळं कॉस्टिंग मांडून निर्णय घेतला की 1350 रुपये ही किंमत dialysis ची असली पाहिजे. त्या तेवढेच पैसे महापालिका देणार आणि लोकांनी तेवढेच द्यायचे, त्यापेक्षा जास्त द्यायचे नाही. रुबी हॉल पासून पुन्हा हॉस्पिटल पर्यंत सगळे तेवढेच पैसे घेत आहेत. पण याच महापालिकेची काही आणखीन आरोग्य विभागातली मंडळी ते म्हणले नको नको, हे जरा फार अन्याय होते म्हणले हॉस्पिटल्सवर. आणि मग त्यांनी नवी कमिटी नेमली. पहिली कमिटीचा रिपोर्टवर स्वाक्षरी व्हायच्या, दुसरी कमिटी आली, त्यांनी 6 महिने खाऊन आता रेट काढला 1950. 600 रुपयाचा एक्स्ट्राचा रेट त्यांनी काढलाय. हे सगळं माहिती अधिकारातून आलेली कागद आहेत पुढं. आणि त्यामुळे आता महापालिकेला तर जास्ती रेटनी पैसे द्यायला लागणारच आहेत, पण ज्या गोरगरीब नागरिकांसाठी हे सगळं चालवलं जातंय त्यांना 2 लाख रुपये संपल्यानंतर उरलेले स्वतःच्या खिशातनं 1950 प्रमाणे पैसे द्यायला लागणार आहेत. याला कुठलंही लॉजिक नाही, पण विचारणारं कोणी नाही. आणि त्या कमिटीचे चेअरमन एक अत्यंत प्रसिद्ध नेफ्रॉलॉजिस्ट असावे असे पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त बी पृथ्वी म्हणून होते. त्यांना यातलं किती कळतं मला माहित नाही, पण असेल कदाचित, अभ्यास असू शकतो लोकांचा. त्यांनी ह्याच्यावर स्वाक्षरी करून हे ओके केले, पहिल्यावर त्यांनी केली नाही. म्हणजे लोकांच्या आरोग्याची किती काळजी पुणे महापालिकेला आहे ते त्यातनं दिसून आलंय. म्हणून या दोन फक्त गेल्या महिन्यातली उदाहरणं आपल्या पुढे ठेवली.